नमस्कार मैत्रिणींनो, Sarikafashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एकाच कस्टमरचे मी एवढे ब्लाऊज शिवलेले आहेत. तर हे सगळे ब्लाऊज एका कस्टमरचे आहेत. तर हे
एका नवरीचे ब्लाऊज आहेत. तर हे त्यांच्या आईने घरी घेतलेल्या साड्यावरचे ब्लाऊज आहेत आणि काही डेली यूजसाठी साधे ब्लाऊज घेतलेले आहेत. तर डेली यूजसाठी घेतलेल्या ब्लाऊजच्या हाफ बाह्या आहेत आणि काही काठपदर साडीवरच्या लांब बाह्या आहेत आणि दोन खड्याच्या साड्या आहेत आणि त्याच्यावरचे दोन हाफ बाहीचे आहेत. तर अशा पद्धतीने मी इथं ब्लाऊज शिवून तयार केलेले आहेत.
तर बघा, हे जे आहेत ते साधे ब्लाऊज आहेत, साधे साडीमधले असे दोन आहेत, साध्या साड्या घेतलेल्या आहेत त्यांनी अशा दोन. बघा, या दोन ज्या साड्या आहेत त्या नवरीच्या आहेत आणि हे साडीवरचेच ब्लाऊज आहेत. तर त्यांनी अशी डिझाईन करायला सांगितली आहे बघा बाहीला. तर असा इथं छोटासा पफ आलेला आहे, बघा किती छान पफ आलेला आहे. आणि हा ब्लाऊज खड्याचा आहे आणि याची साडी पण अशीच खड्याची आहे, मध्ये प्लेन आहे आणि साडीची बॉर्डर ही खड्याची आहे. तर असा हा ब्लाऊज आहे, याला मी रेडीमेड पायपिंग लावलेली आहे. तर पायपिंग कशी लावायची याचा सुद्धा व्हिडिओ चॅनलवर अपलोड झालेला आहे, तर चॅनलवरती जाऊन तुम्हाला बघायचा आहे. तर याची अशी मी बाही डिझाईन केलेली आहे. तर समोरून हा ब्लाऊज प्रिन्स कटचाच आहे. बघा, हा साधा सिंपल साडीतला ब्लाऊज आहे. तर आता इथं हा दुसरा एक आहे, हा पण साडीतलाच आहे. तर या बघा अशा त्यांनी खड्याच्या साड्या घेतल्या आहेत, 5 साड्या काटाच्या घेतलेल्या आहेत आणि अशा दोन खड्याच्या त्यांनी अशा त्या नवरीसाठी त्यांनी 7 साड्या आणल्या होत्या. तर त्याच्यावरची ही ब्लाऊज मी इथं शिवलेले आहेत आणि काही साधे शिवलेले आहेत. तर याचा गोलच गळा काढायला सांगितला आहे आणि असे नॉट लावून त्याला अशी मी छोटेसे खाली लटकन तयार केलेले आहेत. तर हा पण खड्याचाच ब्लाऊज आहे बघा. तर हा ब्लाऊज असा शिवून तयार केलेला आहे. तर हा कटोरी, काही कटोरी आहेत आणि काही प्रिन्स कटचे आहेत. तर हा असा खड्याचा ब्लाऊज आहे. बघा, बॉर्डरला याला असे छोटे छोटे लहान टिकलीसारखे खडे आहेत आणि याचा असा गोलच गळा आहे. तर समोरून हा ब्लाऊज कटोरी आहे. बघा, समोरून असा कटोरी शिवायला सांगितलेले आहे त्यांनी. तर मी असा शिवून इथं रेडी केलेला आहे. तर हे दोन जे आहेत ब्लाऊज ते दोन सिंपल साड्यावरचे आहेत अशा खड्याच्या.
मैत्रिणींनो, हे जे ब्लाऊज आहेत ते आता डेली यूजसाठी शिवलेले ब्लाऊज आहेत बघा. तर हे साधे सिंपल ब्लाऊज आणलेले आहेत त्यांनी, तर असे शिवायला सांगितले आहेत. तर हा ब्लाऊज कुठल्याही साडीवर मॅचिंग होतो, कारण की याच्यावर चौकोनी असे कलर कलरचे चेक्स आहेत, म्हणून हा ब्लाऊज कुठल्याही साडीवर मॅचिंग होतो. तर या ब्लाऊजला अस्तर हे कस्टमरनेच दिलेलं आहे. तर बघा, मध्ये जांभळ्या कलरचा अस्तर हे कस्टमरनं दिलेले आहे. तर याचा मी असा गळा तयार करून हा ब्लाऊज इथं शिवून रेडी केलेला आहे. तर हा अस्तर वेगळा दिसत आहे, पण हे अस्तर त्यांनीच दिलेलं आहे. अस्तर लावा काहीही होत नाही म्हटल्यानंतर मी मधल्या बाजूनं हे अस्तर लावून घेतलेलं आहे. तर हा ब्लाऊज समोरून कटोरी आहे. तर यातले काही एक 3-4 कटोरी आहेत आणि बाकीचे ब्लाऊज जे आहेत ते सगळेच प्रिन्स कटचे आहेत. तर याच्यामधला एक ब्लाऊज त्यांनी घरी घेऊन गेलेला आहे. तर आता माझ्याकडे फक्त 11 ब्लाऊज राहिलेले आहेत. तर असा हा एक ब्लाऊज होता. तर हा दुसरा ब्लाऊज आहे. तर हाही कुठल्याही साडीवर मॅचिंग होईल असा ब्लाऊज त्यांनी आणलेला आहे. तर बघा याच्यामध्ये पण असे कलर कलरचे वेल असल्यासारखे आहेत. तर याचा चौकोनी गळा तयार केलेला आहे आणि याला अशी एक साधी सिंपल लेस लावून मागे नॉड आणि छोटंसं लटकन तयार केलेलं आहे. तर समोरच्या साईडने हा ब्लाऊज कटोरी आहे. तर बघा किती छान कटोऱ्या आलेल्या आहेत याच्या. तर हा झाला दुसरा ब्लाऊज या साध्यामध्ये. तर शेवटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर 5 साड्या ज्या आहेत रुखवतावर ठेवण्यासाठी, तर त्याच्या बाहीची डिझाईन आणि गळ्याची डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका.
आता हा साध्यामध्ये तिसरा ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज ही साधा सिंपल आणलेला आहे. तर याच्यावर असे छोटे छोटे हे स्टोनचे खडे आहेत, तर हे निघून जातात हाताने काढल्यानंतर. बघा असे हे खडे आहेत, तर हे उगं चिपकवलेले आहेत. आणि हा ब्लाऊज साडीतला नाही, तर याचा गळा मी असा पानगळा केलेला आहे. तर त्यांनी कुठल्या ब्लाऊजचा पानगळा, तर कुठल्या ब्लाऊजचा चौकोनी, तर कोणत्या पंचकोनी असं करायला सांगितलेले आहेत, वेगवेगळे गळे काढा म्हणून. तर मी अशा पद्धतीने या ब्लाऊजचे गळे काढलेले आहेत. तर हा बघा गळ्याला आकार हा पानगळ्याचा आलेला आहे आणि असा पानगळ्याचा आकार देऊन इथं मी ब्लाऊज तयार केलेला आहे. तर समोरच्या साईडने हा ब्लाऊज आहे प्रिन्स कट, समोरून प्रिन्स कट आहे. तर हा पण साधाच ब्लाऊज आहे. तर इथं हाही ब्लाऊज साधाच आहे, तर हा साडीतला ब्लाऊज नाही, तर हाही एक सेपरेट ब्लाऊज घेतलेला आहे. तर हा समोरून बघा कटोरी शिवलेला आहे. तर त्यांनी काही कटोरी शिवायला सांगितलेत आणि काही प्रिन्स कटचे. तर बघा याला पफसुद्धा किती छान आलेला आहे. तर बऱ्याच ताईंना काय वाटतं की ब्लाऊजला फिनिशिंग नाही म्हणून या शिलाई कमी घेतात, तर असं काहीच नाही. आमच्या एरियामध्ये शिलाई खूप कमी आहे, जेवढी शिलाई आहे तेवढीच मी इथं घेत आहे. तर बऱ्याच ताईंना असा प्रश्न पडतो की यांच्या ब्लाऊजला फिनिशिंग नाही म्हणून हे शिलाई जास्त घेत नाही, तर असं काहीच नाही ताई. बघा हा समोरून प्रिन्स कट आहे आणि पाठीमागं असा पानगळा केलेला आहे.
तर खूप छान असे हे ब्लाऊज शिवून तयार इथं झालेले आहेत. तर त्यांनी एक ब्लाऊज शिवल्यानंतर अंगात घालून बघितल्यावर त्यांना ब्लाऊज हे खूप छान बसत आहेत. बघा किती छान गळा आलेला आहे. तर हे झाले साधे सिंपल हे 4 ब्लाऊज झाले आणि ते 2 साडीतले खड्याचे असे हे 6 ब्लाऊज झाले. तर ते हाफ बाहीचे होते, हे आहेत आता लांब बाहीचे. तर बघ ही 2 3 4 5 ब्लाऊज आहेत. तर हे काटपदर साडीवरचे आहेत आणि हे जे ब्लाऊज आहेत ते हे रुखवतावर ठेवण्यासाठीचे आहेत बघा. तर यातले मी एक एक ब्लाऊजची तुम्हाला डिझाईन दाखवते. तर हा असा ब्लाऊज आहे. तर हा चंद्रकोर पैठणी साडीवरचा ब्लाऊज आहे. तर याला इथं लटकन लावायचे आहेत बघा. हे जे लटकन आहेत तर इथं लावून घ्यायचे आहेत याला. तर मी आणखीन इथं लटकन लावलेले नाही, तर याचा गळा मी असा शिवलेला आहे आणि त्यांना अशीच बाही शिवायची होती, तर त्यांच्या मनावरची बाही मी इथं शिवून तयार केलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला या ब्लाऊज डिझाईन कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बाहीला मी अशी डिझाईन केलेली आहे आणि समोरून हा ब्लाऊज प्रिन्स कटचा आहे. हा समोरून प्रिन्स कट ब्लाऊज शिवलेला आहे आणि याची बघा अशी प्लेटेड बाही तयार केलेली आहे. तर या बाही डिझाईनचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड झालेला आहे. तर बघा हा चंद्रकोर पैठणीवरचा ब्लाऊज आहे. तर बॅक साईडलाही अशी डिझाईन केलेली आहे. तर ही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं हा आहे दुसरा ब्लाऊज. तर हा ऑर्गांजा काटपदर साडी आहे बघा ही. तर या साड्या आता नवीनच निघालेल्या आहेत. ब्लाऊज आणि त्याचा काठ सेम कलर आहे म्हणून मी याची डिझाईन अशी तयार केलेली आहे. तर इथं याला आणखीन नॉट लावायचे आहेत आणि याला पण हे असे लटकन बसवायचे आहेत. तर हा गळा इथं मी असा शिवून तयार केलेला आहे. तर या गळ्याची डिझाईनसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड झालेली आहे. तर समोरून हा प्रिन्स कटचा आहे बघा, असा प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे. तर समोरून असा प्रिन्स कट आहे आणि बाहीला अशी डिझाईन केलेली आहे बघा. तर किती छान ही बाहीची डिझाईन तयार झालेली आहे आणि इथं एक शो बटन लावलेला आहे सेंटरला. तर अशी ही पाकळीची डिझाईन तयार केलेली आहे. तर ही त्या नवरीच्याच मनावरची आहे. तर त्यांनी मला अशी डिझाईन करायला सांगितली आहे म्हणून मी ही बाहीची अशी डिझाईन केलेली आहे आणि गळ्याची अशी डिझाईन करून हा गळा तयार केलेला आहे. तर हे झाले 2 ब्लाऊज. तर इथं हा आहे तिसरा ब्लाऊज.
हा समोरून प्रिन्स कटचाच आहे. बघा याला पफ किती छान आलेला आहे. तर हे साधे सिंपल आहे, त्याच्यात कफ वगैरे काहीच नाही. तरीही या ब्लाऊजला पफ कसं दिसत आहे बघा. तर हे असे ब्लाऊज इथं मी शिवून रेडी केलेले आहेत. तर या बघा अशा फुगा बाह्या आहेत, फुगा बाही इथं शिवलेली आहे. तर बाहीला इथं चुन्या चुन्या टाकून अशी बाही इथं शिवून तयार केलेली आहे. तर ही माझ्या मनावर मी अशी बाही तयार केलेली आहे. तर बॅक साईडला आता याचा असा गळा तयार केलेला आहे, कारण की याला साडीतला कपडाही असा सेम कलरचाच होती साडी आणि हा ब्लाऊज आणि याचा काठ पण सेमच कलर आहे. तर मी इथं याची डिझाईन अशी केलेली आहे, असा डिझाईनचा गळा काढून याला साईडने लेस लावून घेतलेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यात जास्त कुठल्या ब्लाऊजची डिझाईन आवडली आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे झाले 3 ब्लाऊज. तर हा आहे चौथा ब्लाऊज. बघा समोरून हा पण प्रिन्स कटच आहे. तर असे हे ब्लाऊज आहे, त्यांनी प्रिन्स कटचे कटोरी उगं 2-3च आहेत आणि जेवढे काही आहेत तेवढे सगळेच प्रिन्स कटचे आहेत. तर समोरच्या साईडने प्रिन्स कटला किती छान पफ येत आहे बघा. आणि ही बाही साधी सिंपल केलेली आहे, कारण की या बाहीवर खडे होते आणि एकतर प्लेटेड बाही केलेली होती आणि हा कपडा सेम कलरचा होता म्हणून मी इथं डिझाईनची बाही केलेली नाही. तर बॅक साईडला याची डिझाईन मी अशी केलेली आहे. पानगळा इथं काढलेला आहे आणि त्याच्यावर असा एक खाली बो तयार केलेला आहे आणि या बोवर एक शो बटन ठेवून शिवून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली ते सांगायला विसरू नका. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarikafashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarikafashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने इथं ही डिझाईन शिवून तयार झालेली आहे. तर या डिझाईनचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड झालेला आहे. हा चौथा झाला. तर हा आहे लास्टचा ब्लाऊज. तर हा बघा असा ब्लाऊज आहे. तर याला अशी खड्याची लेस होती, तर ही एका साईडलाच लेस होती म्हणून ही बाहीलाच आलेली आहे. तर इथं खालच्या साईडला अशी ही या ब्लाऊजचा काठ इथं ठेवण्यासाठी पुरलेला नाही, तर मी फक्त बाहीलाच इथं लावून घेतलेला आहे. तर याची बाही डिझाईन मी अशी केलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने ही बाही डिझाईन इथं शिवून तयार केलेली आहे. अशा डिझाईनचे व्हिडिओ चॅनलवर 3-4 व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. तर चॅनलवर जाऊन चेक करा, होम पेजला जाऊन चेक करा, म्हणजे तुम्हाला तिथं या बाही डिझाईनचे व्हिडिओ बघता येतील. तर हा समोरून प्रिन्स कटचा आहे. बघा समोरच्या साईडने हा ब्लाऊज प्रिन्स कट आहे.
तर इथं असे ब्लाऊज शिवून मी इथं रेडी केलेले आहे. तर हे नवरीचे 5 ब्लाऊज आहेत साडीवरचे आणि ते 6 आहेत. तर याची डिझाईन ही नवरीच्याच मनावरची आहे. तर त्यांनी मला अशी डिझाईन शिवायला सांगितलेली आहे. तर फक्त याच ब्लाऊजला साडीतला कपडा इथं वापरलेला आहे. तर बाकी सर्व ब्लाऊजला ब्लाऊज आणि साडी सेमच कलर होते म्हणून साडीतला कपडा लावता आला नाही. तर या ब्लाऊजला मी असा साडीतला कपडा लावून पंचकोनी गळ्याला सुंदर अशी डिझाईन तयार केलेली आहे. बघा, बऱ्याच ताईंना वाटतं तुम्ही ब्लाऊज छान शिवता पण शिलाई कमी घेता. तर ताई, आमच्या एरियामध्ये शिलाई खूप कमी आहे आणि जास्ती शिलाई सांगितलं तर कोणीही देत नाही. आणि कुणाला कुणाला काय वाटतं की तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग नाही म्हणून तुम्ही एवढी शिलाई कमी घेता, असं काहीच नाही. तर बघा किती छान इथं ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. तर हे नवरीचे ब्लाऊज आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला या ब्लाऊजमध्ये कुठल्या बाही डिझाईन सगळ्यात जास्त आवडली आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गळ्याची डिझाईन ही सगळ्यात छान कुठल्या गळ्याची डिझाईन झाली आहे ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarikafashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarikafashion या चॅनलला सबस्क्राईब करा.
मैत्रिणींनो, तर आज इथं माझी एक ऑर्डर पूर्ण झालेली आहे. तर बघा, मी एवढे ब्लाऊज एकाच कस्टमरचे शिवलेले आहेत. तर तुम्हाला या बाही डिझाईनचे आणि गळ्याची डिझाईन आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा.